व्ह्यूजसाठी एवढ्या घाणेरड्या विचाराची ही बाई असं वाटलं नव्हतं. आणि तरी पण काही लोकांना दिसत नाही, काही लोक तिला विचारत नाहीत की ताई ताई हा या अकाउंटला तर तुम्ही 2 दिवसाखाली हा व्हिडिओ असा टाकला होता, मग ह्या अकाउंटला थंबनेल बदलून तुम्ही असे व्हिडिओ का टाकताय? नाही विचारत. बरं बाकीच्याच सोडा हो, पण मेलेल्या माणसांच्या सुद्धा, मेलेल्या माणसांच्या ज्यांनी आत्महत्या केलेली आहे त्या माणसांच्या सुद्धा नावावर व्ह्यूज कमवण्यासाठी असे व्हिडिओ टाकावे, असे थंबनेल टाकावे. बापरे, आमच्या गावाकडे एक म्हण आहे, मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणारी ही बाई आहे रे बापरे. एवढी घाणेरडी बाई मी पहिल्यांदा बघितली. उदाहरण सांगते, काल परवा सागर नेमसे दादानं आत्महत्या केली. हिला तो फेसबुकला पोस्ट पण करत होता वाटतंय, जरांगे पाटलांच्या विरोधात करत असेल किंवा मला तुमचे व्हिडिओ पाठवा असे काय पोस्ट करत होता. हिनं त्याच्याकडं दुर्लक्ष केलं तो व्हिडिओ की, आणि तिथं कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे की सागर नेमसे भावा तू असं करायला नाही पाहिजे होतंस. 2 दिवसाखाली, परवाचा, 2 दिवस नाही परवाचा हा व्हिडिओ. आणि रात्री तिनं काय व्हिडिओ टाकला माहितीये? तोच व्हिडिओ तिनं इकडल्या अकाउंटला टाकला. पण त्याचं थंबनेल काय माहिती आहे? जरांगेच्या शहागडच्या ऑफिसचं काहीतरी उघड बाहेर, आणि तिथं कसं संपवलं बायकोनं नवऱ्याला. जरांगेच्या शहागडच्या ऑफिसचं प्रकरण बाहेर. आता जरांगे पाटलांच्या ऑफिसचं शहागडच्या लांब लांबपर्यंत मध्ये कुठं नाव नाही, विषय नाही, काहीच नाही. तो व्हिडिओ आहे सागर दादानं जो आत्महत्या केली बायकोच्या आणि सासूच्या त्रासाला, मानसिक त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि तो प्रकार जो घडलेला आहे तो प्रकार नगरचा आहे ना, म्हणजे माझ्याकडून चुकून नाव बदल घेतलं, पण तो प्रकार नगरचा आहे. कारण त्याच भावाच्या चुलत बहिणीनं मला मेसेज केलेला आहे की ताई तो प्रकार असा इथला आहे आणि तिनं गावाचं नाव पण सांगितलेलं आहे आणि तो माझा सक्का चुलत भाऊ आहे असं तिनं मला कमेंटमध्ये सांगितलं. पण आश्चर्य वाटतं ह्या नालायक बाईच्या विचाराच्या प्रवृत्तीचं. आणि ही स्वतःला सुज्ञ समजती साधू संतांच्या. ठीक आहे ना, मला सांगा, आपण भावपूर्ण श्रद्धांजली देतो किंवा आपण दुःखासाठी व्हिडिओ टाकतो किंवा कुणी पुढं असं करू नये आपण व्हिडिओ टाकतो तेव्हा एकदाच टाकतो, एकदाच टाकतो, बरोबर? बरं ठीक आहे, तिनं 10 वेळा व्हिडिओ टाकू देत, पण थंबनेल हा काय प्रकार आहे? तिथं एक जरांगेचा फोटो लावला, म्हणजे जरांगे पाटलांचा, त्या फोटोच्या शेजारी एक खूप म्हणजे असं एक थोडक्यात म्हणायला गेलं तर ब्लाऊज वगैरे कमी ह्याच्यातली एक बाईचा कोणतरी हिरोईन असेल कोण, तो फोटो लावला आणि ती मालती आणि काहीतरी नाही का त्यांच्या चेहऱ्याला इमोजे लावून त्या दोघांचा एक फोटो लावला आणि बाजूला हिचा एक फोटो लावला. आणि जरांगेच्या शहागडच्या ऑफिसचं प्रकरण उघड असं काहीतरी थंबनेल. आणि बापरे, कसं संपवलं नवऱ्याला कटकारस्थान करून. अगं लाज वाटू दे नासकी बाई, लाज वाटू दे तुला जरा. मेलेल्या माणसांना तरी सोड, हा मेलेल्या माणसांना तरी सोड, त्यांचा तरी असा खिलवाड नको करू. वरी थंबनेल काय ठेवलंय बरं, जरांगे पाटलांचा त्या व्हिडिओशी लांब लांबपर्यंत संबंध नाही, किंवा त्या दादानं जी आत्महत्या केली त्या दादाच्या आत्महत्येशी जरांगे पाटलांचा लांब लांबपर्यंत संबंध नाही, तरी सुद्धा स्पष्ट होतंय जरांगे पाटलांच्या नावावर व्ह्यूज भेटतात म्हणून ह्या बाईनं थंबनेलला फोटो जरांगे पाटलांचा आणि नाव जरांगे पाटलांच्या शहागडच्या ऑफिसचं टाकलं. आता लांब लांबपर्यंत संबंध नाही, कारण तो व्हिडिओ सागरदादानं जी आत्महत्या केली त्याच्यावर आहे. तोच व्हिडिओ एक दिवसानं आधी येतो संगीता वानखेडे या चॅनलला की सागर नेमसे भावा तू असं करायला नको पाहिजे होतंच, हे टायटलमध्ये येतं, तिथं थंबनेल नाही. आणि तोच व्हिडिओ स्पष्ट मतला परत येतो आणि त्याचं थंबनेल काय असतं माहितीये की जरांगेच्या शहागडच्या ऑफिसचं प्रकरण उघड. आणि तिथं कोणत्या तरी हिरोईनचा का काहीतरी अर्ध कपडेत व्हिडिओ, त्याच्या बाजूला ती मालतीनं एकदा नाही का तिकडची बिहारची काहीतरी तिनं म्हणजे आत्महत्या केलेली नवरा बायकोच्या प्रकारात, त्यांच्या चेहऱ्यावर इमोजे आणि त्याच्या शेजारी हिचा फोटो आणि थंबनेल काय तर जरांगेच्या शहागडच्या ऑफिसचं प्रकरण उघड आणि कसं संपवलं कटकारस्थान करून बायकोने नवऱ्याला. अगं लाज वाटू दे जरांगे पाटलांचा आणि ह्या दादांच्या आत्महत्याचा काहीच लांब लांबपर्यंत संबंध नाही, तर शहागडच्या ऑफिसचा तिथं कुठं काही विषयच नाही. शहागडच्या ऑफिसचा त्या व्हिडिओमध्ये काही विषयच नाही की बाबा कशा प्रकारे सासूच्या आणि बायकोच्या त्रासाला कंटाळून त्या सागरदादाने आत्महत्या केलेली आहे आणि तू स्वतःचं पोट भरण्यासाठी, स्वतःचं स्वार्थ साधण्यासाठी, व्ह्यूजसाठी तिथं जरांगे पाटलांचा फोटो टाकलाय आणि तू थंबनेलला काय संबंध येतो काय छपरीबाई, काय संबंध येतो शहागडच्या ऑफिसचं नाव टाकायचा? त्या बिचारेनं आत्महत्या केली, त्याचं दुःख झालं आणि तू तिथं वरी स्वतःचा स्वार्थ साधते. मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणारी नालायक बाई ही समाजाच्या लक्षात काय येत नाही हेच कळत नाही. का येत नाही? कारण वरचं जे तुझं थंबनेल आहे तिथं जे लिहिलेलं आहे जरांगेच्या शहागडच्या ऑफिसचं प्रकरण उघड, कसं कटकारस्थान करून बायकोनं कसं, बाप रे, कटकारस्थान करून बायकोनं कसं संपवलं. हे तुझं थंबनेल आणि ही तुझी सच्चाई, हा तुझा खरेपणा, हा तुझा खरेपणा आहे. आणि स्वतःला तुला सभ्य, सत्य आणि खरं मानतीस आणि मी व्ह्यूजसाठी करत नाही म्हणती. जर तू व्ह्यूजसाठी करत नाही तर तुझं ह्या व्हिडिओचं असं थंबनेल का? तुझं ह्या व्हिडिओचं असं थंबनेल का? ती कल्ल्या तर अकाउंटला तुझा असा व्हिडिओ होता ना. सागर नेमसे दादा, तू असं करायला नको होतंस, असं थंबनेल नाही, असं टायटल होतं, थंबनेल काहीच नाही. मग ह्या अकाउंटला आणि पहिलेपासून तू तेच कर, तिकडे एक व्हिडिओ सोडती. बरं ठीक आहे, बाकीचे सोडत होती ग बाई, पण त्या बिचाऱ्याचा जीव गेलाय, त्यानं स्वतःचा जीव दिलाय, तू त्याचा सुद्धा फायदा घेतेस आणि ते पण चुकीचं थंबनेल टाकून. मला सांग, जर तुला खरेची आहे ना तर तू असं थंबनेल का टाकलंस की शहागडच्या ऑफिसचा प्रकरण उघड, जरांगेच्या शहागडच्या ऑफिसचं प्रकरण उघड. मला सांग, ह्या व्हिडिओचा आणि त्याचा काही लांब लांबपर्यंत संबंध होता का? की ही जी प्रकरण आहे त्याच्या बायकोनं कटकारस्थान केलं, ह्याचा काय संबंध येतो? कुठपर्यंत तरी संबंध आहे का? मग जर तुला व्ह्यूजची गरज नाही तर असा थंबनेल का? म्हणजे तू जनतेची दिशा भूल करत आहेस, जनतेला वेडं बनवत आहेस, जनतेला फसवत आहेस, सरळ सरळ तू जनतेची दिशाभूल करत आहेस. आणि जोपर्यंत तू जनतेला अशा प्रकारे फसवण्याचं काम करत राहतीस ना तोपर्यंत मी तुला विरोध करणारच. तुझं नाव घेऊन आत्तापर्यंत मी थंबनेल नाही टाकलं, पण तू चुकीचं वागली, तू चुकीचं वागत आहेस, चुकीचं पसरवत आहेस. तू जसं जरांगे पाटलांचं थंबनेल टाकून व्हिडिओ करती ना, तुला माझं ओपन चॅलेंज आहे, मीही तुझं चेहरेसहित थंबनेल टाकणार. कर काय करायचं ते, मला फरक नाही पडत बरं का. जसं तू आहेस ना, तुझ्यापेक्षा रगेल मी आहे, एवढं लक्षात ठेव. आणि तू असत्याच्या मार्गानं चालतेस, मी सत्याच्या मार्गानं चालते. तुझ्यात आणि माझ्यात हाच फरक आहे. तुला सहज जर कुणी वैचारिकरित्या प्रश्न विचारले तर तू त्यांच्या प्रायव्हेट पार्टवर आणि घाणेरड्या भाषेत बायकांना सुद्धा शिव्या देती. पण मला जर कुणी सभ्यपणात प्रश्न विचारला तर मी त्याचं समाधानकारक उत्तरच देते. हा फरक तुझ्या आणि माझ्या संस्कारात आहे, ही लक्षात ठेव. आणि तुला एवढी जरी लाज आणि इज्जत बाकी असेल तर त्या भावाच्या आत्महत्याचा खिलवाड करू नको, थंबनेल बदल. एवढी जरी इज्जत आणि लाज बाकी असेल तर, अय संगीता वानखेडे, तुला एवढी इज्जत आणि लाज बाकी असेल तर त्या भावाच्या आत्महत्याचा खिलवाड करू नको. तुझ्या त्या व्हिडिओचं थंबनेल बदल, कारण तुझी थंबनेल टाकलंस ना की जरांगे पाटलां जरांगेच्या शहागडच्या ऑफिसचं प्रकरण उघड.
आणि त्याच्या खाली टाकलंस की बापरे कसं कटकारस्थान करून बायकोने नवऱ्याला संपवलं. तर अक्कल येऊ दे, ह्याचा अर्थ काय होतो की जे शहागडचं ऑफिस आहे ही प्रकरण तिथलंच आहे, ऑफिसमध्ये काम करणाऱ्या लोकांचं ही प्रकरण आहे. याचा अर्थ असा होतो जरांगेच्या शहागडच्या ऑफिसचं प्रकरण उघड, बापरे कसं कटकारस्थान करून संपवलं नवऱ्याला. ह्याचा अर्थ काय होतो? ही बेअक्कल बाई, कळतं का तुला? वरी जी तू फोटो ठेवलेच, अक्कल तरी आहे का ग तुला? त्या बिचारेनं आत्महत्या केली, कंटाळून आत्महत्या केली, तू त्याचा असा असा तमाशा बनवायला लागलीस. हा व्ह्यूजसाठी की बाबा जरांगे पाटलांच्या ऑफिसचं नाव घेतलं, जरांगे पाटलांचं नाव घेतलं की व्ह्यूज वाढतील म्हणून तुझे ही नाटकं चालू आहेत. आणि काल जो आलता ना की संगीताताई वानखेडे विचारवंत आहेत आणि पुरावेशिवाय बोलत नाहीत, तर त्या दादाला ए बावळट बाबा, ए नालायक, आत्ता काय रे तुझी संगीताताई बघ किती स्वार्थी आहे, व्ह्यूजसाठी मेलेल्या मडेच्या टाळूवरचं लोणी खाणारी ही बाई, हे मात्र सिद्ध झालं तुझ्या ह्या थंबनेलवरून. मी ह्या आधी पण वेळोवेळी तुझ्या थंबनेलचे विषय काढतच होते, त्या अकाउंटला वेगळा व्हिडिओ आणि इकडे वेगळं थंबनेल, पण हद्द पार केली ग बाई. एवढ्या खालच्या स्तराला माणसाने जाऊ नये व्ह्यूजसाठी. ठीक आहे ना, त्या दिवशी वाटलं बाबा खरंच म्हणजे हिनं दिली म्हणलं भाऊपूर्ण श्रद्धांजली ती सागर निमसे दादाला, हिनं व्हिडिओ बनवला. पण काल तुझ्या अवकातच कळली तू काय लायकीची बाई आहे हेच कळलं ही थंबनेल बघितल्या बघितल्या. आज सकाळी जेव्हा मी थंबनेल बघितलो, अरे बाप रे म्हणलं किती स्वार्थी बाई आहे. डायरेक्ट जरांगेच्या शहागडच्या ऑफिसचं प्रकरण उघड. म्हणजे काय होतो याचा अर्थ की हे जे सागरदादा नेमसे यांनी आत्महत्या काही केलेलं प्रकरण आहे ते जरांगे पाटलांच्या शहागडच्या ऑफिसचं आहे असा अर्थ होतो बावळट बाई. आणि तू जाणून बुजून ते तसं टाकलंच का? तर लोकांनी थंबनेल बघून अरे हे काय सरळ टाकू शकत होतीस ना, भावपूर्ण श्रद्धांजली नेमसे दादा किंवा सागरदादा तू असं करायला नको होतंच, असं थंबनेल तू टाकू शकत होतीस, पण तू ते नाही केलं, ते नाही केलं. कारण तुला माहीत होतं जरांगे पाटलांचं नाव टाकून जर ऑफिसचं प्रकरण उघड म्हणून टाकलं तर काय आणि कसं बापरे कसं संपवलं कटकारस्थान करून बायकोनं, हे टाकलं की लोकांना काय वाटणार की जरांगे पाटलांच्या ऑफिसमध्ये काय प्रकार घडला का, म्हणून लोक तुझ्या अकाउंटला बघायला येणार. आणि तू ह्या विचाराने ते थंबनेल टाकलंस, ह्याच विचाराने तू थंबनेल टाकलंस ती की समाजाला असं वाटणार अरे बापरे जरांगे पाटलांच्या ऑफिसमध्ये काय म्हणजे कोणत्या बाईनं नवऱ्याला संपवलं का, काय कटकारस्थान म्हणून येणार, म्हणून ते थंबनेल टाकलंस तू आवर्जून तेवढ्यासाठी. म्हणजे किती कुबुद बुद्धीची बाई आहेस ग.
अरे त्यांनी वैतागून जीव संपवलाय, तू त्यासुद्धा व्यक्तीला सोडत नाहीस, त्याचा सुद्धा फायदा घेतेस. आणि व्हिडिओ तोच आहे, तोच व्हिडिओ जो इकडल्या अकाउंटला टाकला तोच व्हिडिओ इकडेही टाकला, फक्त थंबनेल अलग टाकलं.